Usha's Art Nasikमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण गावठी हरभऱ्यांचे काळा मसाल्याची भाजी बनवणार आहोत. त्यालाच काळा चना मसाला देखील म्हटलं जाईल. इथे मी मुद्दामून जे घरगुती हरभरे असतात लाल कलरचे किंवा काळ्या रंगाचे असतात त्या हरभऱ्यांचा हा काळा चना मसाला मी बनवलेला आहे. खूप जास्त झणझणीत खूप छान लागते ही भाजी. अगदी तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत चपातीसोबतही या भाकरीचे मनमुराद असे सेवन करू शकता. खूप छान आणि तितकीच पौष्टिक देखील. इथे मी एक वाटी हरभरे घेतलेले होते जे मी चार ते पाच तासांसाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. पाणी गरम वापरल्यामुळे तुम्ही बघू शकता एक देखील हरभरा कुचीर राहिलेला नाही. कुचीर म्हणजे काय, कधी कधी मठ किंवा जे मूग किंवा हरभरे पाण्यात आपण भिजत घातल्यानंतर देखील ते भिजत नाही, अगदी दगडासारखे कडकच राहतात व ते शिजत देखील नाही, त्याला कुचीर बोललं जातं. तर गरम पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे आपण घेतलेले हरभरे पूर्णपणे छान मस्त फुलले गेलेले आहेत, संपूर्ण हरभरे छान भिजले गेलेले आहेत. नेहमी तुम्ही ही टिप्स लक्षात ठेवा. हरभरे किंवा मठ, मूग, राजमा, चवळी काहीही भिजत घालताना तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. कमी वेळेमध्ये छान हे पदार्थ भिजले जातात. भिजलेले हरभरे मी आता कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला हे हरभरे छान भाज शिजवून घ्यायचे आहेत. शिजताना मी इथे हरभऱ्यांची चव जास्त वाढावी यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. थोडासा रंग यावा यासाठी थोडी हळद घालून घेणार आहे. एक दोन एक दोन आपण इथे तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र वापरणार आहोत व हरभऱ्यांचा जो एक वेगळा वास असतो तो वास कमी करण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. मी इथे छोटासा असा कपड्याचा तुकडा घेतलाय. त्या कपड्याच्या तुकड्यामध्ये आपल्याला एक गोष्ट टाकून यामध्ये शिजवून घ्यायची आहे. त्या त्याआधी मी इथे हरभरे पटकन शिजण्यासाठी इथे कोमट पाण्याचाच पुन्हा वापर करणार आहेत. कोमट पाणी सुरुवातीलाच असल्यामुळे आपल्याला हरभरे शिजवण्यासाठी जास्त वेळ देखील लागणार नाही व पटकन देखील शिजले जातील. कपड्याचा एक तुकडा घेतलाय, त्यामध्ये तुम्ही बघू शकता मी अगदी थोडीशी चहा पावडर घेतलेली आहे. दररोज आपण जी चहा पावडर वापरतो तीच चहा पावडर घेतली आहे. आता याची पुरचुंडी बांधू आपण यामध्ये टाकूया, जेणेकरून ही चहा पावडर आपल्या पूर्ण मिश्रणात मिक्स देखील होणार नाही व हिचा जो हलकासा जो सुगंध असतो त्याच्यामुळे आपला जो चण्यांचा जो वास आहे तो देखील येणार नाही. कुकरचं झाकण बंद करून घेऊया व आता आपण कुकरच्या हरभ हे हरभरे शिजवण्यासाठी साधारण तीन सिट शिट्ट्या मी मध्यम गॅसच्या आचेवरती करून घेणार आहे. तोपर्यंत भाजीसाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊया. वाटणसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आल्याचे तुकडे घेतले आहेत, दोन तीन मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडाशी थोडीशी कोथिंबीर, दोन कांदे भाजून घेतलेत व तुम्ही बघू शकता इथे मी चणा डाळ घेतलेली आहे जी भाजलेली आहे आणि दोन ते तीन चमचे मी भाजलेले सफेद तीळ घेतलेले आहेत. ही चणा डाळ आपण जी चिवड्यामध्ये वापरतो तीच मी घेतलेली आहे. आता आपण हा जो कोरडा मसाला आहे खोबऱ्याचे तुकडे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, लसूण, आलं, चणा डाळ हे सर्व साहित्य आपण तव्यावर काढून घेऊया व आपण थोडंसं तेल टाकून खरपूस असे आपण हे भाजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आपल्या चॅनलवरती किचन टिप्स देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. माझ्या आईच्या किचन टिप्स आहेत त्या तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणाऱ्या असतील. एकदा चॅनलला नक्की भेट द्या व बाकीचेही व्हिडिओ नक्की बघा. खरपूस असं आपण हे खोबरं, लसूण, आल्याचे तुकडे छान भाजून घेतले की आपल्या मसाल्याला तितकाच जास्त रंग व तितकाच जास्त सुगंध देखील व चव देखील वाढणार आहे. आपण बांधलेली जी चहा पावडर आहे ती तुम्ही साधीच वापरायची आहे. अगदी तुमच्याकडे गुलाब मिक्सचर असेल किंवा वे वेलची मिक्स अशी कोणतीही चहा पावडर असेल तर ती तुम्ही वापरू नका, कारण त्याचा अतिरिक्त वास असतो जो आपल्या चण्यांना किंवा भाजीला लागू शकतो. इथे मी सपट म्हणजेच किंवा परिवार जी कंपनीची चहा पावडर असते जिला स्मेल फक्त चहा पावडरचाच असतो, दुसरा कोणताही वास त्यामध्ये मिक्स नसतो, त्यामुळे मी तीच चहा पावडर अगदी थोड्या प्रमाणात घेऊन तिची पुरचुंडी बांधून छान हरभऱ्यांमध्ये मिक्स करून टाकलेली होती. तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा ही ट्रिक वापरा. चण्यांचा जो वास आहे थोडासा उगीर असा थोडासा वेगळाच असा चण्यांचा वास येतो, तो वास अजिबात येणार नाही व भाजीला देखील चहा पावडरचा देखील वास लागत नाही, कारण आपण भरपूर कमी प्रमाणात ती चहा पावडर वापरणार आहोत. ही काळजी आपण घेणार आहोत. मसाले छान भाजून झालेत. सफेद ते मी सुरुवातीलाच भाजून घेतलेले होते, त्यामुळे मी पुन्हा एकदा हे भाजले गेलेले नाहीत. आता आपण मसाले थंड झाले की आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया व पाणी टाकून याची बारीक पेस्ट आपल्याला खूपच स्मूथ अशी मऊ अशी सूत पेस्ट पेस्ट ही तयार करून घ्यायची आहे. पेस्ट आपली तयार करून झाली आहे. आता आपण कुकर उघडून घेऊया. आपले चणे शिजले आहेत की नाही चेक करून घेऊया. सुरुवातीला आपण टाकलेली ती चहा पावडरची जी पुरचुंडी आहे ती आपण बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ती सुटलेली नाही, ती आपण आता फेकून देणार आहोत. तिचा आपल्याला वापर कसलाही करायचा नाही. आपण आता हरभरे चेक करून घेऊया. अगदी तीन शिट्ट्यांमध्येच मस्त असे हरभरे कोमट पाणी टाकल्यामुळे छान शिजले गेलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. चना मसाल्याची ही भाजी बनवण्यासाठी दीड चमचा किंवा दीड पळी मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं मी त्यामध्ये टाकून घेणार आहेत. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते, खूप पौष्टिक आहे. आपण सहसा काबुली चणे जे छोले मसाल्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये तुम्हाला मोठे मोठे हरभरे भाजीमध्ये दिसतात त्याला काबुली चणे बोललं जातं, जे सफेद रंगाचे असतात. तेही त्याचीही भाजी छान लागते, परंतु गावठी हरभरे या पद्धतीने आपण खूप जास्त पौष्टिक असतात, जे आपल्या स्नायूंसाठी भरपूर असे फायबर त्याच्यामध्ये असतं, हाडांच्या मजबूतीसाठी, त्यानंतर त्यामध्ये भरपूर असं तेल देखील असतं, त्यामुळे आपल्या शरीरासाठी एकंदरीत सगळ्याच बाजूने हे हरभरे फार पौष्टिक आहेत. मुलं कधी कधी उकडून देखील खातात, परंतु त्याची भाजी देखील तितकीच जास्त चविष्ट लागते. आपण केलेलं वाटण आता आपण तेलामध्ये घालून घेतलंय. मंद आचेवर आपल्याला हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत छान मस्त परतून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आपण यामध्ये चिमूटभर हळद घालून घेणार आहोत. अर्धा चमचा धने पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे व घरगुती काळा मसाला आपण यामध्ये अर्धा चमचा तो देखील वापरणार आहोत. लाल तिखटाचं प्रमाण किंवा मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे लाल मिरची पावडर वापरण्याची वेगळी गरज नाही, कारण आपण सुरुवातीला हिरवी मिरची देखील वापरलेली आहे आणि काळा मसाला देखील भरपूर तिखट असतो, त्यामुळे इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली नाही. हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हे खरपूस खमंग असे मस्त तेलात परतवून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी अगदी यामध्ये थोडंसं पाणी घालून या, या मसाल्यांना छान मस्त तेलामध्ये एक छान अशी उकळी आणून घेणार आहोत. परंतु लक्षात असू द्या, इथे आपल्याला खूप जास्त पाणी या मसाल्यांमध्ये घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी कपभर मी इथे पाणी घातलंय. आता झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला हे मसाले मस्त शिजवून घ्यायचे आहेत. ही भाजी एकदा नक्की करून बघा. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा अगदीच चपातीसोबत देखील तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अगदी खूप भारी लागते ही चवीला ही भाजी. तुम्हाला नक्कीच या भाजीची चव देखील आवडेल. आणि नेहमी नेहमी आपण लाल चण्या मसाल्याची भाजी बनवत असतो, तर कधीतरी अशी थोडीशी वेगळी टेस्ट असणारी ही भाजी नक्कीच तुम्हाला आवडणार आहे आणि बनवून देखील तुम्ही बघू शकता. मस्त आपला मसाले सर्व छान परतले गेलेत, छान तेल सुटलं गेलेत. आता आपण यामध्ये आपण शिजवलेले जे हरभरे म्हणजे जे लाल हरभरे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. मी पाण्यासहित जेही पाणी आपण कुकरमध्ये होतं त्या पाण्यासहित आपण हे हरभरे टाकून घेणार आहोत. वेगळं आपल्याला यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला भाजीचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही त्यानुसार भाजीचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. सर्व मिश्रण, सर्व भाजी आपण छान मिक्स करून घेतलेली आहे. आता मंद आचेवर आपल्याला पुन्हा एकदा या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. हरभरे आपण शिजताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडा अंदाजानुसारच तुम्हाला इथे मीठ कमी जास्त घालून घ्यायचं आहे. परंतु आपण पुन्हा एकदा फोडणी दिलेली आहे, त्यामुळे थोडंसं मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे व भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. झाकण ठेवून घेऊया व या भाजीला मस्त एक आपण उकळी आणून घेणार आहोत. मस्त मंद आचेवर आपल्याला या भाजीला छान उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर आपली भाजी रेडी असणार आहे. परंतु त्याआधी आपल्याला इथे एक काम करायचं आहे. मी अगदी मूठभर चणे बाजूला ठेवलेले होते. भाजी खूप पातळ होऊ नये यासाठी आपण हे चणे छान मस्त हाताने किंवा तुम्ही अगदी चमच्याने देखील मॅश करू शकता, परंतु खूप जास्त बारीक मिक्सरमध्ये याची पेस्ट करू नका, कारण भाजी खूप जास्त घट्ट होऊन जाईल, नाहीतर आपल्याला खूप जास्त घट्ट पण नाही व खाताना खूप छान असं एक टेक्चर यावं म्हणून मी ते हातानंच मस्त हाताने हे हरभरे मस्त कुस्करून घेतलेत, जे आता आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपली ही भाजी अगदीच पाण्यासारखी देखील दिसणार नाही, खूप सुंदर असं टेक्स्चर आपल्या या भाजीला येणार आहे. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया व झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिटासाठी ही भाजी पुन्हा उकळून घ्यायची आहे. एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू बघणार आहात किती सुंदर आपली भाजी छान झालेली आहे, खूप सुंदर शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग देखील आलेला आहे. काळा चना मसाला आपला रेडी झालेला आहे. अगदी थंड झाल्यानंतर या भाजीचा रंग तुम्ही बघणार आहात, खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर या भाजीचा रंग या प्रकारे दिसला जातो. अगदी चविष्ट, खूप सुंदर अशी चवीला तितकीच जास्त पौष्टिक व नेहमीच लाल भाज्या किंवा लाल मसाले किंवा तेच कांदा टोमॅटोचं वाटण करून करून त्याच सगळ्या भाज्यांची सेमच टेस्ट असते. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने आजही आपण गावठी हरभऱ्यांची काळा चना मसाला बनवलेला आहोत. अगदी महाराष्ट्रीयन डिश आपली तयार आहे. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिपसोबत आपल्या याच चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.